नमस्कार, मी मीनाक्षी. आज आपण बोलणार आहोत पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपीबद्दल. ओके, तुम्ही कधी विचार केला आहे की हेच नाती, हेच संबंध, हेच घर, हेच मित्र, हेच लोक तुमच्या आयुष्यात का आली? कधीही आपल्या सराउंडिंगमध्ये जे काही लोकं आहेत, जे काही सिच्युएशन आपल्याबरोबर होत आहे, ते सगळं कुठे ना कुठे मागच्या जन्मापासून निगडीत असतं. ओके, त्यामुळे आपल्याला ही संबंध आपल्याला भेटलेली असतात. म्हणजे आपले आई वडील, आपले क्लोज फ्रेंड्स आणि भाऊ बहीण, बाकीच्या गोष्टी सगळ्या यांचं मागच्या जन्माशी काही ना काही संबंध घेणं देणं बाकी असतं आपलं, म्हणून आपण त्यांच्या त्यांच्याशी संबंध संबंधात येतो. ओके, तर कधी कधी काय होतं, मागच्या जन्माच्या काही गोष्टी असतात ना, त्यामुळे एखादी सिच्युएशन येते आणि आपण अडकतो किंवा आपल्याला सुचत नाही त्यावेळेला करायचं काय आहे, आणि आपण सगळं व्यवस्थित करतोय, सगळं चांगलं करतोय, तरी सक्सेस भेटत नाही, तरी प्रॉब्लेम येतात लाईफमध्ये, है ना. तर मग हे सगळं कशामुळे होतंय हे जाणून घेण्यासाठी आपण मागच्या जन्मात जाऊ शकतो. ओके, तिथे मे बी काहीतरी असे कर्म आपण केलेले असू शकतात ज्यामुळे हे सिच्युएशन आता आपल्याला फेस करावं लागतं. आपण असं म्हणतो ना, एकदम सहजच म्हणून जातो, काय माहिती काय कर्म होते, का कशामुळे असं होतंय माझ्याबरोबर, this is all because of it. Okay, तर हे जाणून घेण्याची एक प्रोसेस असते, याला पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपी म्हणतात. ओके, तर पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपीमध्ये आपण काय करतो, त्या माणसाला डीप कॉन्शियसनेसमध्ये किंवा डीप सबकॉन्शियसमध्ये जातो आणि मेडिटेशनच्या थ्रू, आणि ते माणसं बघू शकतात आपलं मागच्या जन्माचे कर्म जे काय असेल, चांगले वाईट जे काय असेल, त्यामुळे ह्या ह्या गोष्टी घडत आहेत. ते एक्सेप्टन्स एकतर येतं माणसामध्ये. ठीक आहे. सेकंड थिंग, जर असं काही हॉन्टेड गोष्टी घडल्या आहेत ज्या की ते विसरू शकले नाही आहेत, त्यामुळे ना कधी कधी लोकांना फोबिया राहतो लहानपणापासून, जन्मल्यापासून, म्हणजे उंचापासून भीती वाटते, पाण्यापासून, असं काहीतरी निगडीत असतं मागच्या जन्मात की तिकडे ते तुम्ही म्हणजे त्याच्या थ्रू काही तुम्हाला त्रास झालेला, त्यामुळे मग तुम्ही इकडे ती गोष्ट फेस करायला रेडी नसता. मे बी कार ॲक्सिडेंट, असे खूप केसेस आलेत माझ्याकडे. सो ह्या गोष्टी आपण तिथे जाऊन रिझॉल्वसुद्धा करू शकतो, म्हणजे हिलिंग करू शकतो तिकडे जाऊन. जेव्हा आपण ते रिलीव्ह करतो ना त्या गोष्टी, आणि तिथे जाऊन आपण बघतो की अच्छा ह्या गोष्टी अशा झालेल्या म्हणून मला पाण्यापासून भीती वाटते, किंवा म्हणून मला या माणसापासून एकदमच प्रेम आहे, किंवा म्हणून मला या माणसापासून एकदमच नफरत आहे, किंवा किती प्रयत्न केला तरी रिलेशन चांगलं होत नाही आहे, है ना. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मागच्या जन्मात भेटतात आणि आपण तिथे जाऊन ना त्याची सुधारणा करू शकतो. ठीक आहे, एकंदरीत तिकडे जर काही बिघडलेल्या गोष्टी आपल्याला दिसत आहेत तर म्हणजे आपल्यामुळे एखाद्याला हर्ट झाला आहे, ठीक आहे, तर तिकडे जाऊन आपण त्या माणसाला, त्याच्या सोलला आपण सॉरी म्हणू शकतो, माफी मागू शकतो, किंवा माझी ही ही चूक घडली आहे तर मग हे ठीक करायला मी काय करू, कारण त्या चुकामुळे मी आतासुद्धा स्ट्रगल करतो या जन्मात. ओके, अशा टाईपचं आपण त्यांना बोलून तिकडे हिलिंग करू शकतो आणि ह्या प्रोसेसलाच आपण पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपी म्हणतो. ओके, तर ह्याच्याने तुम्हाला काय होणार की हेल्प भेटेल. एक तर जे अडकलेले रस्ते, डायरेक्शन लेस फील करता तुम्ही, अडकल्यासारखं वाटतं, बंद दरवाजे वाटतात, ते एकदमच ओपन व्हायला लागतील. तर असे बरेच ना इंटरेस्टिंग केसेस माझ्याकडे आलेले आहेत. सो मला असं वाटते की मी ते एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करावं. तर मी आजपासून एक सुरू करते P L R Diaries. Okay, तर ह्याच्यामध्ये मी एक्सपिरियन्स सांगेल माझ्या माझ्या क्लायंटबरोबर झालेले, माझ्या मी जे केलं आहे पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपी, त्याच्यामध्ये त्याच्या थ्रू मला काय काय एक्सपिरियन्स भेटलेत लोकांचे. आणि ॲक्च्युली हे जे आहे ना थेरपी, ह्याच्यामुळे ना आपण जगणं शिकतो की अरे माणसाचं आयुष्य किती सुंदर आहे. ठीक आहे, का कोणत्या गोष्टी केल्या पाहिजे, कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजे, कशामुळे माणसाला मोक्ष भेटत नाही, कशामुळे माणूस इथेच अडकून राहतो, ह्या सगळ्या गोष्टींचा आणि ना मोक्षाचा कुठेतरी दरवाजा ओपन होताना तुम्हाला दिसेल. ठीक आहे, किंवा कळेल की मोक्षला जाण्यासाठी मला काय करावं लागेल, काय चुका मी मागच्या जन्मी केलेल्या, काय चुका मला आता नाही करायच्या, ह्या गोष्टी आपल्याला कळतात. तर हे खूप इंटरेस्टिंग सफर असते, कुणाचीही असू द्या, ते तेवढंच एक्साइटमेंट होतं मला नेहमी पास्ट लाईफ रिग्रेशन करताना. आणि मला असं वाटतंय की तुम्ही पण ते बघून खूप एक्सायटेड होताल आणि बरंच काही शिकायला भेटेल. ठीक आहे, करणं नाही करणं that is up to you, पण हे जे एक्सपिरियन्स लोकांनी केलं आहे आणि ते शेअर करताना मला खूप आनंद होईल. मला असं वाटतं की तुम्ही पण तुमच्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्याच्या थ्रू भेटू शकतात. ओके, म्हणून मी सुरू करते आपली P L R Diaries. तर नक्की बघायला विसरू नका. नमस्कार.